Multi cultural perspective of rights असं विचारलेलं आहे. म्हणजे ओके, असे प्रश्न आपल्याला इमॅजिन करता यायला पाहिजे. त्यामुळं भाग एक सारखं पुस्तक जेव्हा बघता तर त्या त्या प्रकरणावरती तिथं मी जे नमुना उत्तर दिलेली आहेत तर त्यातली जी नोंद आहे ती तर तुम्ही करायलाच पाहिजे, पण तुम्हाला प्रत्येक प्रकरणावरती मी जी उत्तरं दिलेली आहेत, प्रश्नांसकट उत्तरं दिली आहेत भाग एकमध्ये, तर तुम्हाला असं लक्षात येईल की 3 ते 4 प्रश्न असे असतात की जे तुम्हाला कदाचित असं वाटू शकतं की एवढं अवघड का विचारलेलं आहे, तर ते अपेक्षित प्रश्नसंचाचा भाग म्हणून आपण तो दिलेला आहे. म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना की परिघावरचा आहे, थोडंसं धुसर आहे, विचारली जाण्याची फार शक्यता नसते, आणि मग आपल्या तयारीमध्ये पण काय होतं, ते परिघावरचा असल्यामुळे त्याला परिघाबाहेरच टाकतो आपण. म्हणजे तर तशी चूक आपण अशा बाबतीमध्ये करता कामा नये. त्यामुळे यातनं शिकायला काय पाहिजे आपण, असे जे 3-4 प्रश्न UPSC विचारते त्यातला हा एक प्रश्न आहे बघा. आपण ठळकपणे त्याची कधी तयारी करत नाही, करायलाच पाहिजे खरं तर म्हणजे. आणि मग तुम्ही असं म्हणाले पाहिजे की असे जे काही प्रश्न UPSC 5, 6, 4, 5 जे काही विचारेल त्याची तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये चांगली तयारी करून ठेवलेली असली पाहिजे. म्हणजे आता ह्याच्या खोलात मी जात नाही, म्हणजे कारण याचा मी फक्त सारांश तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे प्रश्न काय विचारला बघा, अधिकारा किंवा हक्काविषयीचं बहुसांस्कृतिक परिप्रेक्ष्य. राज्यशास्त्रामध्ये बहुसांस्कृतिक परिप्रेक्ष्य म्हणजे मल्टीकल्चरलिझम असा एक वैचारिक प्रवाह आहे जो मुळात उदारमतवादातनं उदयाला आलेला दिसतो. विल किम्लिका, त्याच्यानंतर भारतीय अभ्यासक म्हणजे भारतीय वंशाचे आहेत म्हणून ते कोण आहे ते भिकू पारेख. म्हणजे सो ह्या दोघांचा उल्लेख तर या विल किम्लिका तर अत्यंत महत्त्वाचे प्रवर्तक म्हणून ओळखले जातात, पण भिकू पारेख यांचा देखील उल्लेख त्याच्यामध्ये यायला पाहिजे. आता यांचं म्हणणं असं आहे की उदारमतवादी जी वैचारिक चौकट आहे तर ती वैचारिक चौकट राज्यव्यवस्थेचा विचार करताना एका बाजूला राज्य आणि दुसऱ्या बाजूला समाज, दुसऱ्या बाजूला लोक आणि त्याचाच भाग म्हणून ती व्यक्ती, समाजाच्या सदस्याचा, नागरिकाचा व्यक्ती म्हणून ती विचार करते. तिथं जात, वर्ग, वंश, धर्म, लिंगभाव अशा कुठल्याही गोष्टीचा विचार केला जात नाही. जर आपण हे नागरिकत्वाच्या दृष्टिकोनातनं बघितलं, नागरिकत्वाच्या, आणि मी हक्काबद्दल पण सांगतो, तर उदारमतवादी वैचारिक चौकट अशी आहे, जेव्हा ती राजकीय जीवनाची संघटना करते तेव्हा काय म्हणून सदस्यांना हक्क देते, व्यक्ती म्हणून. म्हणजे ती व्यक्तीची कुठलीही सामाजिक सांस्कृतिक पार्श्वभूमी बघत नाही. म्हणजे मग तो व्यक्तीकडे काय म्हणून कशा पद्धतीनं बघणारा विचार आहे, ॲबस्ट्रॅक्ट म्हणून, म्हणजे व्यक्ती म्हणून बघणारा आहे, बाकीच्या कुठल्याही तिच्या अस्मितांचा विचार केला जात नाही. म्हणजे अपेक्षा अशी आहे की राज्यानं त्या राज्याच्या भूक्षेत्रामध्ये राहणाऱ्या जनसंख्येकडं, लोकांकडं काय म्हणून बघावं? व्यक्ती म्हणून. आणि व्यक्ती म्हणूनच तुम्हाला नागरिकत्व दिलं जाईल आणि त्या नागरिकत्वाचा भाग म्हणून हक्क देखील बहाल केले जातील. आता विल किमलिका आणि भिकू पारेख यांनी असं म्हटलेलं आहे की ही जी हक्कविषयक दृष्टी आहे तर ही हक्कविषयक दृष्टी बहुसंख्याकवादीच ठरते. याचा अर्थच असा आहे की भिन्न संस्कृतीचे लोक जर त्या समाजामध्ये असतील तर त्यांचं भिन्न सांस्कृतिक असणं हे या हक्कविषयक संकल्पनेमध्ये मुळामध्ये दुर्लक्षित होतं म्हणजे. आणि ते खूप तपशीलवारपणे मी मांडले, त्याच्यामध्ये फार जात नाही, मी फक्त टायटल तुम्हाला दाखवतो. म्हणजे किमलिकांनी काय केलं हे नुसतं वाचलं की तुम्हाला लक्षात येईल. राष्ट्रीय अल्पसंख्याकांसाठी त्यांनी स्वशासनाचे अधिकार सांगितले. म्हणजे हक्काबद्दल विचार करताना तुम्हाला व्यक्ती म्हणून किंवा अमूर्त नागरिक म्हणून विचार करता येत नाही, तर त्या त्या समाजातले जे लोक आहेत, ज्या व्यक्ती आहेत, तर त्यांची संस्कृती काय आहे याचा मुळात तुम्हाला विचार करावा लागेल. आणि हे बहुसांस्कृतिक वादामध्ये आपण बघितलेलंच आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की व्यक्तीच्या अस्मितेच्या जडणघडणीमध्ये, व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाच्या विकासामध्ये, हे बेसिक आहे ना, हे पायाभूत आहे बहुसांस्कृतिक वादाच्या मते, व्यक्तीच्या अस्मितेच्या आणि व्यक्तीच्या विकासाच्या प्रक्रियेमध्ये कशाचं महत्त्वपूर्ण योगदान असतं? संस्कृतीचं, संस्कृतीचं योगदान असतं. आणि म्हणून मग संस्कृती हा जर महत्त्वाचा घटक असेल जडणघडणीमध्ये, तर त्या संस्कृतीचा आणि भिन्न संस्कृतीचा विचार नागरिकत्व आणि हक्क बहाल करताना, त्याची तरतूद करताना त्या राज्यानं केला पाहिजे. म्हणून मग काय मागणी केलेली आहे, जे अल्पसंख्याक आहेत त्या त्या समाजातले, तर त्यांना तुम्ही स्वशासनाचे सेल्फ गव्हर्निंग राईट्स दिले पाहिजेत. कॅनडा हे त्याचं एक क्लासिकल एक्झाम्पल म्हणून ओळखलं जातं आणि तिथल्या राष्ट्रीय अल्पसंख्याकांना सेल्फ गव्हर्निंग राईट्स दिलेले आहेत. त्याच्यात मी काही उल्लेख केला बघा, इथं कॅनडा अमेरिकेमधलं दिलंय, हे बघा, त्यांच्या स्वायत्ततेशी व स्वाभिमानाशी अपरिहार्य रीतीने जोडलेला असल्याचा युक्तिवाद करत या समूहांना असाधारण अधिकार देण्यात आले आहेत, याचं त्यांनी समर्थन केले. अल्पसंख्याक समुदायाच्या सदस्यांना विशिष्ट प्रकारच्या वंचनांना सामोरं जावं लागतं. आता जर तुम्ही युरोपचा विचार केला, युरोपमध्ये नाताळच्या सुट्ट्या असतात, मग आपल्याकडे पण असतात म्हणजे, पण नाताळाच का सुट्ट्या द्यावी? मग कुणाची आहे ती, म्हणजे ख्रिश्चन धर्मातनं आलेली ना ती म्हणजे, ओके. मग आता हे जे बिगर ख्रिश्चन आहेत म्हणजे, तर त्या बिगर ख्रिश्चनांसाठी काय आहे? अन्यायकारकच आहे ना. म्हणजे तुम्ही कितीही असं म्हणालात की आमची राज्यव्यवस्था धर्मनिरपेक्ष आहे, मग धर्मनिरपेक्ष राज्यव्यवस्थेमध्ये नाताळला सुट्टी कशी काय येऊ शकते? मग जर तुम्हाला द्यायचीच असेल तर सगळ्या ते आलेलं आहे पुढे, नंतर आलेलंच आहे ते, म्हणजे आता जवळपास आपण कशालाही सुट्टी द्यायला लागलोय म्हणजे, त्यामुळे मी आता सांगत नाही तुम्हाला म्हणजे. ओके, सो दुसरा जो मुद्दा आहे, आता ते झालं राष्ट्रीय अल्पसंख्याकांच्या बाबतीमध्ये, आणि मग त्यांनी बहुसांस्कृतिक, बहुवंश सांस्कृतिक म्हणजे समाजामध्ये जर एथनिक ग्रुप्स असतील, आता नॉर्थ ईस्टमध्ये किती एथनिक ग्रुप आहेत म्हणजे, तर तशा एथनिक ग्रुप्सना, वंश सांस्कृतिक घटकांनाही तुम्ही काय द्यायला पाहिजे, अधिकार द्यायला पाहिजे. आणि त्याचे उल्लेख मी आता फार त्या तपशिलात जात नाही, खूप व्यवस्थित ते दिलेलं आहे. त्यांना काही सवलती देणं, त्याच्यानंतर प्राण्यांच्या कत्तली संदर्भात, आणि हे खूप इंटरेस्टिंग डिबेट आहे, म्हणजे तो तुम्ही बघून घ्या, मी ते दिलेलं आहे. आणि तिसरी जी बाब आहे तर त्यांना विशेष प्रतिनिधित्व द्यायला पाहिजे. भारताच्या बाबतीमध्ये ते विशेष प्रतिनिधित्व दिलं गेलं नाही. ओके, हे म्हणजे आपल्याला जर तसा क्रिटिकल प्रश्न आला तर तो लिहिता येऊ शकतो. आता कमेंट असल्यामुळं मी फक्त इथं उत्तर एंड केले का? कमेंट विसरू नका, म्हणजे प्रश्नाचा टायटल जे आहे comment on the following in about 150 words, म्हणजे खालील पाचही प्रश्नांवरती तुम्हाला काय करायचं आहे, भाष्य करायचं, म्हणजे टिप्पणी करायची आहे त्याच्यावरती. आता इथं ते लिहिलं, परंतु उदारमतवाद्यांनी राष्ट्रीय अल्पसंख्याकांना स्वशासनाचे अधिकार देण्याच्या कल्पनेवर टीका केलेली आहे. यातून काय पडू शकते, फूट पडू शकते, म्हणजे फुटीरतावादाचा धोका आहे. इतकं पण सिंपल तुम्ही करू शकता. पहिली टीका म्हणजे म्हणून त्यांनी सामाजिक ऐक्याला धोका निर्माण होऊ शकतो अशी भीती ते व्यक्त करतात. ब्रायन बॅरी खूप मोठे टीकाकार आहेत, यांनी कल्चर अँड इक्वॅलिटी यामध्ये म्हणजे या पुस्तकात बहुसांस्कृतिकवादाची समतापूर्ण चिकित्सा केली आहे, म्हणजे समतेच्या दृष्टिकोनातून चिकित्सा केली आहे. बघूयात काय म्हणतात. आणि बहुसांस्कृतिकवाद्यांनी संस्कृतीवर अत्याचार केल्याची खंतही व्यक्त केलेली आहे. म्हणजे खरं तर थोडंसं हे बदला, म्हणजे हे नीट ट्रान्सलेशन झालेलं नाहीये, संस्कृतीचा दुरुपयोग केलेला आहे असा त्याचा अर्थ आहे, म्हणजे अब्यूज कल्चर. आता संस्कृतीचा दुरुपयोग म्हणजे काय? आता बघा, एखादा गट आहे आणि एखाद्या गटाची संस्कृती आहे, कोण ठरवतं त्या गटाची संस्कृती अमुक किंवा तमुक आहे? तो संपूर्ण गट ठरवतो का त्या गटातला असा एक घटक असतो की जो डॉमिनंट असतो? मग त्या गटामधले जे वंचित आहेत, आणि सगळ्यात वंचित घटक म्हणजे स्त्रिया, आपल्या मानवी इतिहासाचा तो भाग राहिलेला आहे म्हणजे. आणि म्हणून मग तुम्हाला आता अंदाज यायला पाहिजे की म्हणजे संस्कृतीचा, आणि ते लिहिलेच आहे बघा, ब्रायन बेरी काय म्हणतात बघा. सो हे थोडंसं प्रूफ आहे त्याच्यामध्ये, आणि तुम्हाला फाईलच मी ती देणार आहे, ही फाईल तुम्हाला कोणालाच मिळणार आहे. सांस्कृतिक अधिकाराचा भाग म्हणून काही सवलती मागण्यासाठी केला जाणारा युक्तिवाद अन्याय ऐतिहासिक प्रथांचं समर्थन करणारा असतो, तसेच मानवामध्ये सांस्कृतिक अनुकूलनाची क्षमता नसल्याचे त्या चुकीच्या रीतीनं गृहीत धरले जाते. ही टीका त्यांनी केली आहे. म्हणजे त्याचप्रमाणे स्त्रीवादी सिद्धांतांना स्पष्ट केल्याप्रमाणे मानवी संस्कृती अंगभूतरित्या उतरंडीनं ग्रासलेल्या असतात, त्यामुळं त्या समुदायामधील स्त्रियांबाबत काय होतो, भेदभाव होतो व त्यांचे शोषणही होत असते. शिवाय सर्वसाधारणतः एखाद्या समूहातील, मी जे आत्ता मुद्दा सांगितला, प्रभुत्वशाली समूहाला त्या समुदायातील काय संस्कृती ठरवण्यात वरचढ स्थान लाभतं. म्हणजे बहुसांस्कृतिक दृष्टिकोन व्यक्तीच्या हक्काचा विचार करताना संस्कृती गृहीत धरली पाहिजे असं म्हणत उदारमतवादी चौकटीतल्या मर्यादा अधोरेखित करतो. पण त्या चौकटीमध्ये पण, खुद्द त्याच्या चौकटीमध्ये पण काय आहेत, मर्यादा आहेत. त्या स्त्रीवाद्यांनी अधोरेखित केल्यात, त्या ब्रायन बेरीनं अधोरेखित केलेली आहेत वगैरे वगैरे. म्हणजे त्या बेरींचा एक मुद्दा असा आहे की तुम्ही कल्चरचा भाग म्हणून, संस्कृतीचा भाग म्हणून काही सवलती मागता, पण जर समजा त्या सवलती अन्यायकारक असतील तर, म्हणजे समजा शबरीमालामध्ये स्त्रियांना प्रवेश नाही, आता ही तरतूद कशी मांडायची, म्हणजे अन्यायकारक आहे ती म्हणजे. सो अशा तुम्हाला अनेक जे वेगवेगळे तपशील त्याच्यामध्ये तुम्हाला देता येतात. सो संस्कृतीमध्ये जे आहे आणि जे पूर्वापार चालत आलेलं आहे ते कितीही महत्त्वाचं असलं, जर ते शोषणकारी असेल त्या गटामधल्या कोणाही व्यक्तीसाठी किंवा घटकासाठी, तर त्याचं समर्थन आपण बहुसांस्कृतिक विचाराच्या आधारे करू शकत नाही. हा त्यांचा महत्त्वाचा मुद्दा आहे. ओके.